City News, वसा जनसेवेचा.
अमरावती जिल्ह्यातील फुल आमला येथील मदन महाराज विद्यालय व कमलदीप कनिष्ठ महाविद्यालयाच्या शिक्षक विद्यार्थ्यांनी नुकतीच येथील श्री दादासाहेब गवई यांच्या स्मारकाला शैक्षणिक भेट दिली. यावेळी शिक्षक तसेच विद्यार्थ्यांनी स्मारकामधील श्री दादासाहेब गवई यांच्या जीवनचरित्र, त्यांची विधान परिषद संसदेमधील भाषणे, केलेली विविध कामे याविषयी जाणून घेत श्री दादासाहेब गवई यांनी दिलेली अनेक भाषणे इयरफोनद्वारे ऐकून घेतली. श्री दादासाहेब गवई यांचे अद्वितीय असे स्मारक असल्याच्या भावना या प्रसंगी सर्व विद्यार्थ्यांसह शिक्षकांनी व्यक्त केला. एवढेच नव्हे तर श्री दादासाहेब गवई यांचे कार्य जाणून घेतल्यानंतर विद्यार्थी अगदी भारावून गेले होते. श्री दादासाहेब गवई यांचे कार्य आपणाकडूनही पुढे करीत राहू अशी प्रतिक्रिया विद्यार्थ्यांनी यावेळी व्यक्त केली आहे. स्मारकाचे उद्घाटन झाल्यानंतर स्मारकाला शैक्षणिक सहलीनिमित्त भेट देणारी ही पहिली शाळा व महाविद्यालय आहे हे विशेष. यावेळी स्मारकाचे संपदा व्यवस्थापक श्री धम्मदीप गवई, पर्यवेक्षक श्री अजिंक्य ढोले, मदन महाराज विद्यालय व कमलदीप कनिष्ठ महाविद्यालयाचे प्राचार्य श्री आशिष देशमुख, श्री निलेश गाडबेल, श्री राजेंद्र पाटील, श्री सचिन राठोड, अनुप विधडे, अरविंद राठोड, विनोद अवझाडे, श्री बागेश्वर, श्री कवाणे, सौ पाठक, सौ चेंडाळणे, मंगेश गिरी, शहबाज लालूवाले सह आदी मोठ्या संख्येने मान्यवर उपस्थित होते.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.